STAR News Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30 टक्क्यांचं डिस्काउंट.
ॲक्सेसरीजवर तब्बल 70 टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
नमस्ते, मी सुखदेव पाटील. गेली 10 वर्ष विटा नगर परिषद विटा या नगर परिषदेच्या माध्यमातून माझ्या सौभाग्यवती सौ मीनाक्षीताई सुखदेव पाटील यांनी प्रभाग क्रमांक 4चं नेतृत्व केलेलं आहे. गेले 10 वर्ष मला ह्या वार्डामध्ये प्रचंड नागरिकांनी असा प्रतिसाद दिला आणि आता परत मला ह्या वार्डामध्ये उभा राहायला संधी दिली, त्याबद्दल पहिल्यांदा मी प्रभाग क्रमांक 4 मधील सर्व मतदार बंधू भगिनींचे आभार व्यक्त करतो. माझी ह्या वार्डामध्ये उमेदवारी का असावी, तर मी सर्वसमावेशक आणि अजातशत्रू आहे. मी ह्या वार्डामध्ये कुणाच्याही सुखदुःखासाठी प्रसंगी झोकून देऊन मी काम करणारा कार्यकर्ता आहे. कधीही माझ्याकडून ह्या मतदारसंघामध्ये, ह्या वार्डामध्ये कोणाबरोबर हेवे दावे संघर्ष झालेला नाही. या अजातशत्रूचा मला सर्व नागरिकांना बरोबर समन्वय ठेवून राजकीय, सामाजिक व सांस्कृतिक हा वारसा विट्यानं लोकनेते हनुमंतराव पाटील साहेब यांच्या राजकीय जीवनापासून जो जपलाय तोच वारसा इथून पुढे जावा ह्या अपेक्षेनंच मी उमेदवारी करत आहे. मी माझं नेतृत्व करत असताना मला वाटतं की मी हरहुन्नरी आहे. मला परवाच एका मीडियामधून एक बातमी पाहायला मिळाली की ह्या वार्डामध्ये तुफान लढत होणार आहे. मलाही वाटतं की आपण त्याला आपण सज्ज असावं. या हेतून मी सदाशिव पाटील व वैभव पाटील यांचा एक सामान्य कार्यकर्ता आणि सामान्य पाटील घराण्यातला उमेदवार म्हणून मला जर संधी दिली तर मी 100% त्याचं सोनं करून दाखवेन. माझ्या समवेत सौ वैशालीताई सुतार, श्री पवन पोळ व आमचे बुदावले यांच्या सौभाग्यवती असे आमचे 4 अर्ज आहेत. आम्ही एकसंघपणे जे आमचं नेतृत्व ज्यांना उमेदवारी जाहीर करतील त्याचं प्रचंड ताकदीनं काम करेन. प्रसंगी माझी उमेदवारी असेल नसेल, पण मी सगळ्यात ह्या कार्यकर्त्यांना सांगतोय, सगळ्याच्या पुढं 2 पावलांना मी काम करेन आणि या गावचा राजकीय, सामाजिक व सांस्कृतिक वारसा जपेन, एवढी आपणास कळकळीची विनंती करतो. तसेच मला सर्व पत्रकार मित्रांनी आज गेली 10 वर्ष माझं नाव जिवंत ठेवायचा प्रयत्न केला आणि माझ्या पाठीशी आपण सगळे उभा राहिला, त्याबद्दल मी आपणा सर्वांचे आभार व्यक्त करतो.
नमस्ते, इथं मी प्रताप सुतार, माझ्या मिसेस वैशाली प्रताप सुतार यांना आज प्रभाग नंबर 4 मधून जी देऊ केलेली उमेदवारी आहे त्याबद्दल मी पहिल्यांदा आमच्या पक्षश्रेष्ठींचं मनापासून आभार मानतो आणि ज्या प्रभाग नंबर 4 मधील लोकांनी आमचं नाव सुचवून जे आम्हाला उमेदवारी करण्यासाठी प्रोत्साहन दिलं त्यांचंही पहिल्यांदा आभार मानतो. आज आम्ही सुखदेव काकांनी सांगितल्याप्रमाणे आज फक्त प्राथमिक आम्ही अर्ज दाखल केलेले आहेत. पक्षश्रेष्ठींनी जो काय आम्हाला आदेश देईल त्याप्रमाणे आम्ही काम करत राहू. उमेदवारी कोणालाही मिळो, आज 17 तारखेनंतर ते चित्र स्पष्ट होईल आणि ज्या पद्धतीनं कोणालाही उमेदवारी मिळाली तर आम्ही त्याचं 100% ताकदीने काम करू आणि उमेदवारी मिळाल्यानंतर जे काही प्रभागातील काम असतील ते आम्ही प्रामुख्यानं लक्ष देऊन करण्याचा प्रयत्न करू.
नगराध्यक्षपदासाठी तुम्ही मागणी केली होती काय?
हा नगराध्यक्ष पदासाठी मी 29 वर्षानंतर जे ओबीसी आरक्षण पडलं त्याबद्दल आम्ही आग्रही होतो, परंतु जे काही पक्षश्रेष्ठीने आम्हाला सांगितलं की काही वेळेला थोडंसं थांबावं लागतं राजकारणात, त्यामुळं थोडंसं पक्षश्रेष्ठीने सांगितल्यामुळे आम्ही थांबून खाली प्रभाग नंबर 4 मध्ये उभा राहण्याचा निर्णय घेतलाय.
आता आज विटा नगरपालिकेची निवडणूक प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आता अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आज दिवसभरात कालपासून परवापासून बरेच अर्ज झालेले आहेत आणि आमचा ओबीसी समाजाच्या वतीनं आज हा एक अर्ज भरलेला आहे लिपाऱ्यांचा. तर त्या ओबीसीचे एकूण 7 सीटा आहेत आणि त्या 7 सीटामध्ये आम्ही सगळे ओबीसी स्त्री पुरुष, 4 लेडीज आणि 3 पुरुष अशा पद्धतीनं हे इलेक्शन होणार आहे. आणि विटे शहरामध्ये आज शिवसेनेचा अत्यंत जोर आहे आणि सुहासभाईंच्या नेतृत्वाखाली हे इलेक्शन लढवण्याचं ठरलेलं आहे आणि त्या हिशोबानं सर्व यंत्रणा कामाला लागलेली आहे आणि सर्व समाजाला, सर्व थरातल्या लोकांना प्रतिनिधित्व देण्याच्या दृष्टीनं सुहासभाई यांनी चांगलं काम केलेलं आहे. वरच्या नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा आमच्या देवांग समाजातील 3 उमेदवार आपल्या इथं दिलेले आहेत. त्याच्यामध्ये दीपा चोथे आणि काजल मेत्रे आणि संतोषचे मंडळीचे नाव? हा, बाकीचे तारळेकर हे तीन उमेदवार आमच्या वतीने आहेत. तरी त्याचा निर्णय हा आम्ही जे आमचे जे नेते आहेत सुहास भैया ते घेतील आणि आम्ही सोमवारपासून म्हणजे मंगळवारपासून आम्ही त्या कामाला लागू. आणि धनुष्यबाणाचं जे चिन्ह आहे ते सगळ्यांनाच आहे आणि धनुष्यबाणाच्या चिन्हावर एकनाथ शिंदे यांच्या ह्याच्याखाली आम्ही नेतृत्वाखाली आम्ही ते लढतोय आणि आता प्रचंड मतानं आम्हाला निवडून जनता देणारच आहे, आम्हाला खात्री.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.